नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. ऊसतोड मजुरांसोबत गोड दिवाळी. विद्या मंदिर मगदूम वसाहत मोहरे तालुका पन्हाळा शाळेचा हृदयस्पर्शी उपक्रम. पन्हाळा तालुक्यातील विद्यामंदिर मखदूम वसाहत मोहरेतील विद्यार्थ्यांनी यंदाही दिवाळी एक वेगळी आणि हृदयाला भिडणारी साजरी केली आहे. या विद्यार्थ्यांनी फराळ, मिठाई आणि शुभेच्छा ऊसतोड मजुरांच्या कुटुंबांना देऊन आनंदाची गोड दिवाळी साजरी केली. या शाळेच्या वतीने ही हृदयस्पर्श परंपरा गेल्या 20 वर्षापासून जतन केली जात आहे. शेतमालाच्या हंगामात ऊसतोड कामात गुंतलेले हे मजूर आणि त्यांची मुले सहसा दिवाळीचा उत्सव साजरा करू शकत नाहीत. या गोष्टीची जाणीव झाल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री मधुकर निकम सर तसेच अध्यापक श्री प्रकाश परीट सर, त्याचबरोबर शालेय व्यवस्थापक समिती अध्यक्ष श्री सचिन नलवडे, उपाध्यक्ष श्री रामचंद्र भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी या मजुरांच्या वस्तीवर जाऊन दिवाळीचा आनंद वाटला. मुलांनी फराळाचे पॅकेट, फुलभाज्या आणि मिठाई देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळक आणली. या स्पर्श उपक्रमामध्ये शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ यांचा सहवास उल्लेखनीय होता. आनंद वाटला ही दिवाळी खऱ्या अर्थाने उजळते, असा संदेश या छोट्याशा आणि मोठ्याशा भावनिक कृतीतून विद्यार्थ्यांनी दिला. शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाण, सहानुभूती आणि सेवा भावना निर्माण व्हावी यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन दरवर्षी करण्यात येतं. अशा छोट्या मुलांनी दाखवलेला माणुसकीचा प्रकाशच खरी दिवाळी उजळवणारा दीप आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS news Marathi, Panhala.